नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, माझं नाव शोभा. आज मी तुम्हाला माझी आणि आमच्या गावातल्या एका नवीन आलेल्या पुढाऱ्याची कथा सांगणार आहे. ही घटना साधारणतः एक ते दोन वर्षांपूर्वी माझ्यासोबत झाली होती. त्यावेळेस आम्ही नवीन ठिकाणी म्हणजे गावातच एका साईडला नवीन घर बांधलं होतं. मात्र आमचे शेजापाजारी चांगले नसायचे आणि तिथे एवढ्या काही सुविधा नव्हत्या. म्हणून आमच्याच गावातले एक साहेब आहेत, त्यांचं नाव रमेश होतं आणि ते नेहमी पुढाकार घ्यायचे आणि लोकांची सगळं काही अडनडीतोडी अडचणी असेल ते दूर करत असायचे. त्यावेळेस मी त्यांनाच फोन लावला आणि माझी अडचण सांगितली. ते म्हटले, तुम्ही नका काळजी करू, आता मी कामात आहे, दुपारच्या वेळेस येतो, त्यावेळेस आपण बसूया आणि बोलूया. मी म्हटलं, हो, लवकर या, मी तुमची वाट पाहत आहे. त्यावेळेस मग ते म्हटले हो. आणि दुपारी आल्यावर त्यांनी काय काय केलं आणि नंतर एक दिवशी त्यांनी बाहेर लॉजवर नेऊन मला कसा वेगळ्याच प्रकारे सुख दिलं, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईबच नसेल केलं तर प्लीज आत्ता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, माझं नाव शोभा आहे आणि मी दिसायला देखणी आणि तेवढी सुंदर आहे. मी पैसे जमवले आणि आमची गावाच्याच एका साईडला जमीन वगैरे होती आणि तिथे आम्ही नवीन घर बांधलं. आमच्या आजूबाजूला इतर लोकं पण होती, मात्र त्यांचं आणि माझं एवढं काही पटत नसायचं. मात्र इकडे पिण्याच्या पाण्याची किंवा दुसरी एवढी सुविधा नव्हती. लाईट पण आम्हाला घ्यायची होती, मात्र आम्हाला कोणीच मदत करत नव्हतं. त्यावेळेस आमच्या गावचे रमेश ते प्रत्येक कामात पुढाकार घ्यायचे आणि लोकांच्या अडीतोडी दूर करायचे. त्यावेळेस मग मला आयडिया आली आणि मग मी विचार केला की मी त्यांनाच आता फोन करून बोलूया. आणि मी फोन केला. दुपारची वेळ होती, माझं सगळं घरातलं वगैरे आवरलेलं आणि सगळं स्वयंपाक झाल्यानंतर घरी मी एकटीच असते. तशी माझी एक माझ्याकडे बहीण आणि काही नातेवाईक आले होते, कारण की नवीन घर त्यांना पाहायला मी खूप दिवस झालं बोलवलं होतं, मात्र त्या इकडे आले होते. त्यांच्या घाई गडबडीत कसा तर मी फोन केला. रमेशबद्दल सांगायचं म्हटलं तर दिसायला अगदीच रांगडे देखणे, नुसती जेव्हा पाहिल तेव्हा खाती व खादी वर्दी टाकलेली असते. ते थोडेसे पैसे वगैरे घेतात, मात्र त्यांच्यापाशी आलं की सगळं काम पूर्ण झालं असं म्हणून समजायचं. तसं गावामध्ये खूपच त्यांचं नाव होतं आणि प्रत्येक गावातल्या राजकारणामध्ये त्यांचं कुठे ना कुठे स्वतःची त्यांनी एक वेगळीच ओळख निर्माण केली होती. ह्याच्यातून त्यांचा पण फायदा होता आणि काही दिवसातच त्यांनी खूपच नाव कमवलं होतं. मी फोन लावला, मग ते म्हटले दुपारी येते. मी म्हटलं हो. मी कामाच्या राड्यात तर गुंतून गेले होते. मला वाटलं की ते कशाला येतात. मात्र दुपारची वेळ झाली होती तोपर्यंत त्यांच्या गाडीचा आवाज आला. मी खिडकीतून बाहेर पाहिलं तर ते येऊन आमच्या दारासमोर उभे होते. मी म्हटलं आलात का, या ना भाऊजी. ते म्हटले हो, चांगलं घर बांधलं की हो तुम्ही. मी म्हटलं हो. आल्यानंतर मी पाणी दिलं आणि चहा ठेवला. त्यावेळेस माझे नातेवाईक दुसऱ्या खोलीमध्ये होते. मी त्यांना अडचण सांगितली तर ते म्हटले हो, मी तुमचं घेतलं आहे मनावर, मात्र आमचं पण काही पाहावं लागेल. मी म्हटलं हो, तुम्ही नका काळजी करू आणि सगळं व्यवस्थित होईल, तुम्ही फक्त आमच्याकडे लक्ष द्या. त्यावेळेस ते म्हटले बरं, मी बोलतो पुढं, मात्र थोडासा उशीर लागेल. मी म्हटलं की लवकरात लवकर बघा ना होतं आहे का. मी त्यांच्या बाजूला जाऊन बसले आणि थोडीशी लाडातच म्हटलं की तुम्ही आहे म्हणून आम्हाला कशाचीच काळजी करण्याची गरज नाही. आता तुम्हीच असं म्हटल्यावर कसं व्हायचं. त्यावेळेस मी असं म्हटलेलं बघितल्यावर त्यांना काय झालं काय माहीत. ते म्हटले की तुम्ही नका काळजी करू, मी तुम्हाला फोन वगैरे करेन. तोपर्यंत माझे नातेवाईक आले आणि आमच्या समोरच बसले. त्यांनी हळूहळू विषय टाळला आणि ते मग निघून गेले. मात्र तिथून पुढे ते सारखेच फोन करू लागले आणि काही तुमचं अगदी अडचण असेल तर बघा. मी म्हटलं हो. मला पण त्यांच्याशी आता बोलून खूपच आनंद व्हायचा. कधी कधी तासभर मी त्यांच्याशी बोलत असायचे. मग एक दिवशी झालं असं, मी त्यांना फोन केला आणि माझं कागदपत्रांचं काम आहे, थोडंसं दुसऱ्या गावाला जायचं आहे असं मी मुद्दामून सांगितलं. म्हटलं बघू माझ्यासाठी त्यांना वेळ आहे का. त्यावेळेस ते म्हटले येतो की मग आपण दोघं सोबतच जाऊया. आणि मी म्हटलं अहो कशाला, माझ्यामुळे तुमची उगाच धावपळ होणार, हे काही मला आवडणार नाही. त्यावेळेस ते म्हटले अहो त्याच्यात एवढं काही नाही, मला तर आनंदच आहे असे लोकांची सेवा करायला भेटल्यावर. मग ते म्हटलं आणि अगदीच काही वेळातच ते आम आमच्या घरी आले. तर ते म्हटले आवरलं का? मी चांगली साडी घातली होती. साडीमध्ये तुम्ही खूपच देखण्या आणि सुंदर दिसता, नुसतं पाहावंच पाहतच बसावं वाटतं असे ते मला म्हटले. मी मात्र लाजले आणि म्हटलं की तुम्ही म्हटला म्हणून मी चालले, नाहीतर मी आले नसते. तर ते म्हटले अहो जाऊ द्या, येऊया. आम्ही गावाच्या बाहेर होतो, इकडूनच गेलो, त्यामुळे गावातलं कोणी पाहण्याचा प्रश्नच नव्हता. चांगलं ते पुढारी असल्यामुळे त्यांचं गावामध्ये नाव होतं. उगा माझ्यामुळे त्यांना काही त्रास नको व्हायला म्हणून मी काही एवढं बोलत नसायचे. मी त्यांच्या पाठीमागे बसले आणि मुद्दाम मी माझा हात त्यांच्या खांद्यावर ठेवला. त्यावेळेस त्यांना खूप आनंद झाला. मी म्हटलं की तुमचं आजकाल आमच्यावरून लक्ष कमी झालं आहे आणि मला त्यावेळेस मी असं म्हणताच ते म्हटले, अहो नाही, आम्ही तर वाट पाहत होतो की तुमचं एखादं कोणतं काम निघतंय आणि कधी मी करतोय. मी म्हटलं हो, पण मला विसरून जाऊ नका. ते म्हटले, अहो असं का बोलता तुम्ही, मला असं बोललं खूपच वाईट वाटतं. आता मला तुमच्याशिवाय तर कोण आहे. आम्ही गेलो. त्यावेळेस मी म्हटलं की खरं म्हणायचं गेलं तर माझं इकडे काय काम नाही, मला फक्त तुम्हाला भेटायचं होतं. त्यावेळेस मी असं म्हटलं, हो का, मग आता भेटलाय की. आम्ही एका झाडाखाली बसलो. आजूबाजूला खूपच असं जंगल होतं, तिथे कोणी येणार पण नव्हतं. त्यावेळेस मी म्हटलं की बाई गं, मला इथे थोडंसं वेगळंच वाटतंय, कारण की कोण येईल वगैरे. त्यावेळेस ते म्हटले, मग कुठं जायचं? त्यांनी माझा हात हातात घेतला आणि म्हटले की माझं नशीब तुमच्यासारखी मैत्रीण मला भेटली आहे आणि तुमच्या सगळ्या इच्छा मला पूर्ण करायच्या आहेत. आम्ही खूप वेळ असं बोलत होतो. मी मात्र लाजले होते. तर त्यांनी मला जवळ घेतलं. मी म्हटलं नको हो तिकडं, आताच नको परत. तर ते म्हटले, चला ना, खूप दिवस झाला आपण भेटलो नाही आणि मला तुम्हाला मिठीत घेऊन खूप प्रेम करायचं आहे. मी म्हटलं मग कुठे जायचं? ते म्हटले चला जाऊ कुठेतरी. खूप लांब आम्ही गावापासून एका लॉजवरती आलो आणि ते मला हॉटेलवर घेऊन आले. आणि मग काय, त्यांनी मला जवळ घेतलं आणि झालं चालू. त्यांची करण्याची पद्धत खूपच निराळी होती आणि मी मात्र लाजत होते. मात्र ते म्हटले, वा, तुम्ही किती हो देखण्या आणि सुंदर आहात, असं वाटतंय तुम्हाला नुसतं पाहतच बसावं टक लावून आणि एक सेकंदसुद्धा तुम्हाला वेगळं करू नये. मी म्हटलं हो का? ते म्हटले खरंच ना. मग काय, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे दिला बसून आणि देऊ लागले ना मला सुख. बाई गं, दिवसभर नुसतं असा काही त्यांनी घाम काढला की त्याच्यामधून मला खूपच सुख भेटलं. आजपर्यंत असं कधीच मला कोणी केलं नव्हतं. मात्र तिथून पुढे ते मला जेव्हा त्यांना वेळ भेटेल त्यावेळेस ते लॉजवर घेऊन जायचे आणि वेगवेगळ्या प्रकारे मला दणके देऊन शांत करायचे. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.